साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आदिवासींच्या विविध प्रश्नांसंदर्भात आदिवासी संघटनांच्या काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याचा इशारा दिला होता. महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या तालुका भाजपनं देखील आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यपद्धतीवरती तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अकोले दौरा वादग्रस्त ठरण्याची शक्यता सर्वानुमते व्यक्त करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं अकोल्यामध्ये येत आहेत. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटने आणि लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे तालुकाध्यक्ष यशवंत आभाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन काही प्रश्न उपस्थित केले. तर आदिवासी समाजामधील कार्यकर्त्यांनी पेसा प्रकरणी काढण्यात आलेल्या शासन आदेशाची होळी केली आहे. महायुती सरकारविरुद्ध महात्मा फुले चौक इथे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. आदिवासींच्या विविध प्रश्नांसंदर्भात आदिवासी संघटनांच्या काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याचा इशारा दिला होता आणि त्या पार्श्वभूमीवर कॉम्रेड तुळशीराम कातोरे तसेच मीनाक्षी शेंगाळ, स्वप्नील धांडे, पोपट चौधरी यांना अमित भांगरे यांच्या अकोले येथील संपर्क कार्यालयामधनं पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते. दरम्यान सुमारे पंचवीस वर्षांपूर्वीच अकोले बसस्थानकाचे उद्घाटन झालेलं आहे. अकोले तहसील कार्यालयाच्या इमारतीचे उद्घाटन देखील मागील आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिर्डी येथून ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं आहे असं सांगण्यात आलंय. असे असताना पुन्हा उद्घाटनाचा घाट कशासाठी असा प्रश्न विचारला जातोय. महायुती घटक पक्ष असणाऱ्या भाजपनं याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांना परमनंट दिली, मग आम्हाला का मानधन तत्वावर देत आहे? आणि स्व- स्वतः अजितदादा आता हे सरकारमध्ये सहभागी आहेत. आमचं म्हणणं आहे की त्यांच्याच पक्षाचे आमदार जर तिसऱ्या मजल्यावर उड्या मारत असतील तर प्रश्न सुटला कसा, हे विचारण्यासाठी आम्ही हे मीडियामध्ये जाईल आणि लोक लोकांमध्ये चर्चा घडावी यासाठी आम्ही हे आत्ताच हे केलं.
उद्याचं काही
उद्याचं अजून तर काही ठरलेलं नाही.
नाही ठरवायचं म्हणजे ठरवायच्या अगोदर आम्हाला कळवा.
तुम्हाला कळवतो.
काही गोष्टी त्यामुळे आम्ही इथं बसलो. काहीतरी कळवा आम्हाला अगोदर का आम्ही आज करणार म्हणून.
चालेल.
अगोदर कळवा.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.